कोपरगावात अंधश्रद्धेपायी महिलेचा मृत्यू. काविळीचे निदान झाल्यानंतर अंधश्रद्धेतून एका फादरकडून उपचार घेतलेल्या महिलेचा मृत्यू झालाय. खडकी तालुका कोपरगाव येथील वनिता विश्वनाथ हरकळ वयवर्ष 42 असे या मृत झालेल्या महिलेचे नाव आहे. या संबंधी तिच्या भावाने फिर्याद दिल्याने मांत्रिक फादर चंद्रशेखर गौडा यांच्या विरुद्ध जादूटोणा विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 1 जुलैला वनिता आजारी पडल्या. त्यांना भाऊ संजय पांढरे यांचा पुतण्या विवेक पांढरे हा दवाखान्यात घेऊन गेला. डॉक्टरांनी काही तपासण्या केल्यानंतर वनितांना कावीळ झाल्याचे समजले. सायंकाळी त्या भावासोबत समतानगर चर्चमधील फादर चंद्रशेखर गौडा यांच्याकडे घेऊन गेले. यावर फादर म्हणाले, यांना कुठलाही आजार नाही, औषधे घेऊ नका, बाहेरची बाधा झाली आहे. त्यानंतर फादर गौडा यांनी तिला मंतारलेल्या तेलाने बरे करतो असे सांगितले. खोबरे तेल तेलाच्या वाटीवर हात ठेवून मंत्र म्हणत ती बाटली हरकळ यांना दिली. ते तेल कपाळाला लावण्यास आणि पिण्यास सांगितले. त्यानुसार हरकळ यांनी ते तेल सेवन केले. 2-3 दिवसात त्यांना आणखी त्रास वाढला. 4 जुलै रोजी वनिता यांना प्रवरानगरला रुग्णालयात दाखल करण्यात आले. 9 जुलैला त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर त्यांचा भाऊ संजय पांढरे याने पोलिसांना तक्रार दिली. पोलिसांनी मांत्रिक फादर चंद्रशेखर गौडा यांच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 106(1) सह महाराष्ट्र जादूटोणा प्रतिबंधित अधिनियम 2013चे कलम 3(2) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.